आक्रमक ग्रामस्थांनी खासदार तटकरेंचा ताफा अडवला. रायगड रस्त्याच्या तसेच लाडोली पुलाच्या दुरावस्थेवरून आक्रमक झालेल्या किल्ले रायगड विभागातील व लाडोली ग्रामस्थांनी शुक्रवार 23 मे रोजी महाडकडे येणारा खासदार तटकरेंचा ताफा अडवला आणि त्यांना घेराव घालून आपली व्यथा मांडली. यावेळी तटकरे यांच्या समवेत नुकत्याच राष्ट्रवादीत दाखल झालेल्या महाडच्या नेत्या स्नेहल जगताप, हनुमंत जगताप, धनंजय देशमुख इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. लाडवली ग्रामस्थांनी खासदार तटकरेंना घेराव घालून किल्ले रायगड रस्त्याच्या कामाबाबत असलेल्या विविध समस्या व तक्रारींचा पाढा वाचला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत व संबंधित ठेकेदाराकडून लाडवली पुलाच्या काँक्रिटीकरणाच्या कामाच्या पूर्ततेसाठी 15 मे 2025 ही तारीख देण्यात आली होती. परंतु दिलेली तारीख उलटूनही या पुलावर अजूनही काँक्रिटीकरण झालं नसल्यानं सध्या मान्सूनपूर्व झालेल्या पावसात पुलावर जागोजागी पाण्याची तळी साचली असल्याचं खासदार तटकरेंच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रकल्प अधिकारी सौ अक्षरा ढालके, कनिष्ठ अभियंता झेंडे इत्यादी अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. यावेळी म्हाप्रळ पंढरपूर या रस्त्याच्या कामाची देखील अशीच दुरावस्था असल्याचं आणि ठेकेदार कंपनी देखील एकच असल्याचं ग्रामस्थांनी तटकरे यांच्या निदर्शनास आणून दिलंय. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा केली आणि ग्रामस्थांचा कंपनी व ठेकेदाराविरोधात असलेला रोष लक्षात घेऊन सदर ठेकेदाराला किल्ले रायगड व म्हाप्रळ पंढरपूर या दोन्ही रस्त्याच्या कामाच्या दिरंगाईबाबत दर दिवशी 10 ते 15 हजाराचा दंड ठोठावण्याची कारवाई तातडीने करण्याचे निर्देश दिले. दिलेले निर्देश व सूचना या तातडीने अंमलात आणल्या गेल्या नाहीत तर येत्या मंगळवारी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना या कामाची सखोल चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यासाठी खरमरीत पत्रव्यवहार करू असा इशारा देखील त्यांनी अधिकाऱ्यांना या निमित्तानं दिला. या प्रकल्पासाठी काम करणारे कनिष्ठ अभियंता श्री झेंडे यांच्याबाबत ग्रामस्थांमध्ये प्रचंड चीड व संताप यावेळी दिसून आला. आपली जबाबदारी झेंडे यांनी चोख पार पाडली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यांची या प्रकल्पातून तात्काळ हकलपट्टी करावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी खासदार तटकरेंकडे केली. याबाबत तटकरे यांनी उपस्थित संबंधित अधिकाऱ्यांना झेंडे यांना या प्रकल्पातून हटवण्यात यावं अशा सूचना दिल्या. त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या आपल्याबाबत असलेला रोष व अविश्वास अधिक प्रमाणात वाढला असताना आपण या पदावर काम करू नये अशा पद्धतीचं आवाहन देखील खासदार तटकरे यांनी श्री झेंडे यांना सर्वांच्या उपस्थितीत केलं. तसेच पुढील 48 तासात पावसाचा अंदाज पाहून ग्रामस्थांच्या या समस्या तातडीने मार्गी लावाव्यात अशा सूचना व निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले.
हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक किल्ला आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्र महोत्सवाच्या समारोप सप्ताहाच्या निमित्ताने गेलो. परत असताना स्नेहल जगताप, थाना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला विनंतीवजा सूचना केली, लाडवली पुलाचं काम दीर्घकाळ रेंगाळलं, आपण 5 मिनटं तिथं थांबावं. तिथूनच अधिकारी वर्गाने निरोप दिला. हे सगळं संतापजनक आहे. अधिकारी वर्गाला सक्त ताकीद दिले की इथला जेई बदलावा, दुसरा जेईकडे कार्यभार द्यावा. डेप्युटी इंजिनियर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांनी 2 दिवस वेळ काढावा आणि आत्ता जे काही खड्डे पडलेले आपण पाहतो आहोत, ज्या खड्ड्यात तुम्ही उभे आहात, ते काम त्याने 48 तासाच्या आत पूर्ण करावं. पावसाने मेहरबानी दिली तर कदाचित त्याच्या लवकर सुद्धा होऊ शकतं आहे, पण पाऊस येईल पण थोडासा उघडीप राहील असं गृहीत धरून तेवढ्या वेळामध्ये ते काम पूर्ण करण्याचं त्यांना सुचवलं. कार्यकारी अभियंत्याशी जवळसुद्धा बोललो. त्याचबरोबर ती हा रस्ता अधिक म्हाप्रळ ते राजेवाडी ते म्हाप्रळ दोन्ही कामाचा ठेकेदार एक असल्यामुळे दोन्ही कामाच्यासाठी आजपासून दिवसागणिक किमान 10,000 रुपयाचा दंड त्याला लावण्याचं त्यांनी सुरू करावं आणि त्याला दंड लावल्याचं जिथे त्याचं रजिस्ट्रेशन आहे त्या सगळ्या विभागाला कळवण्यात यावं, अशा स्वच्छपणाच्या स्पष्ट सूचना लोकसभा सदस्य म्हणून दिलेल्या आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.